हाय फ्रेंड, तुम्ही थंबनेल वाचलाच असेल. हात, पाय, पोट, कंबर यावरील पूर्ण चरबी कमी करण्यासाठी या स्टेप करणं खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर या स्टेप करून तुम्ही नक्कीच हात, पाय, पोट, कंबर यावरील चरबी कमी करू शकता. तर प्रॉपर स्टेप बघा, पाहू शकता मी कुठल्या पद्धतीने पाय फोल्ड करून माझा जो धनुष्य आहे तो पूर्ण माझ्या गुडघ्याच्या खालीपर्यंत जाऊन फोल्ड करून मी ही एक्सरसाइज स्टेप करत आहे. या एक्सरसाइजचा फायदा आपल्याला असं होतो, हात, पाय, पाठ, कंबर, पोट यावरील फॅट कमी होण्यास मदत होते. ही एक्सरसाइज केल्याने तुमच्या पोटाभोवती चरबी जी आहे ते फास्ट वितळते. ही स्टेप करून तुम्ही नक्की पाहू शकता. तर या स्टेप ज्या आहेत त्या आपल्याला 20 प्लस करायच्या आहेत. राईट साईडने 20 स्टेप, 20 स्टेप, लेफ्ट साईडने देखील आपल्याला 20 प्लस स्टेप करायचे आहेत. पाहू शकता तुम्ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 0. पाहू शकता 20 प्लस ह्या स्टेप आपल्या झालेल्या आहेत. तर जसे जमेल तसे तुम्ही या स्टेप वाढवायच्या आहेत. सुरुवातीला आपण नवीन जर असेल तर 10 स्टेप, 15 स्टेप, त्याचबरोबर 20 स्टेप, 25 स्टेप, तुम्हाला जमेल तेवढ्या जास्तीत जास्त स्टेप ह्या करून तुमची पोटाभोवतालची चरबी जी आहे ते फास्ट वितळण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची असते. तर या स्टेप करून तुम्ही स्वतःचं वजन नक्की कमी करू शकता. तर पाहू शकता अशा प्रॉपर स्टेप आपल्या झाल्या पाहिजेत. पाहू शकता खूप अशा प्रॉपर स्टेप करून तुम्हाला आपल्या पोटाची चरबी, पाठीची चरबी, त्याचबरोबर आपल्या कमरेभोवतालचा वाढलेला घेर आपल्या इंचेसमध्ये लॉस होण्यासाठी या स्टेप खूप महत्त्वाच्या असतात. त्याचबरोबर आपण डाएट देखील घेणं योग्य खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला योग्य फॅट लॉस, वेट लॉस व इंचेसमध्ये जर पोटाचा घेर कमी करायचा असेल तर मी तुमची नक्की मदत करेल. तर प्रॉपर स्टेप करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर चला आपण आता नेक्स्ट स्टेप देखील करणार आहोत. नेक्स्ट स्टेप देखील एवढी छान आणि सुंदर आहे. तर पाहू शकता आपल्या पोटाच्या भोवतालची जी फॅट आहे तर का वितळते, तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. आपला हात आणि आपला पायाचा पंजा हा दोन्ही टेकला पाहिजे, तेव्हा आपण फिट आणि फाईन दिसतो व राहतो. तर तुमचा जर पोटाचा घेर वाढलेला असेल तर तो हळूहळू कमी होण्यासाठी आपल्याला आपला डावा हात व उजवा पाय दोन्ही वरती घेऊन व हात दोन्ही एकमेकाला चिटकले पाहिजेत, लागले पाहिजेत, तेव्हा आपली ही प्रॉपर स्टेप होते. तर तुम्हाला देखील ही स्टेप कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ही देखील स्टेप आपण 20, 30, 40, 50 आपल्याला जमेल तेवढं आपण काउंट वाढवून ही स्टेप करून आपल्या पोटाचा घेर जो आहे तो आपण कमी करू शकतो. त्याचबरोबर तुमचं जर वेट जास्त असेल, तुम्हाला पोटाचा घेर इंचेसमध्ये लॉस करायचा असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर माझ्या चॅनलवरती आहे. तर तुम्हाला जर देखील वजन कमी करायचं असेल, वजन वाढवायचं असेल, फिटनेसमध्ये राहायचं असेल, बेली फॅट कमी करायचे असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. तर प्रॉपर स्टेप पाहू शकता तुम्ही. माझ्या जवळजवळ 40+ ह्या स्टेप होऊन त्यापेक्षा देखील मी स्टेप जास्त करू शकते, पण तुम्ही नवीन असाल तर या स्टेप आपल्याला जमेल तेवढं करायचे आहेत. 20, 10, 15, 30, 40, 50 तुम्ही जेवढं जास्त स्टेप करता तेवढं आपल्याला ह्या स्टेपचा फायदा होऊन आपलं वेट लॉस, फॅट लॉस होणार आहे. त्याचबरोबर आपण डाएट देखील घेतला पाहिजे. आपल्याला योग्य वेलनेस कोचची देखील गरज असते. तर आपल्याला योग्य डाएट व योग्य हेल्दी पद्धतीने जर वेट लॉस करायचा असेल, फॅट लॉस करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला वेट लॉससाठी, फॅट लॉससाठी खूप खूप शुभेच्छा. तर पाहू शकता अशा प्रॉपर स्टेप आपण करायच्या आहे. तर रोज वेगवेगळ्या स्टेप पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे व त्याचबरोबर आजची एक्सरसाइज, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चला, यस, पाहू शकता प्रॉपर स्टेप. आता आपण दुसरी स्टेपला सुरुवात केलेली आहे. ही देखील स्टेप आपण 20+ वेळेस करणार आहेत, म्हणजे लेफ्ट साईडने 20 वेळेस व राईट साईडने 20 वेळेस अशी ही देखील आपण स्टेप करणार आहोत. ह्या स्टेपचा फायदा असा आहे की आपल्या मांडीची फॅट आणि आपल्या पोटाची फॅट वितळण्यासाठी ही स्टेप खूप प्रॉपर आपण करत आहोत. तर तुम्हाला देखील पोटाची फॅट व मांडीची फॅट व हाताची फॅट जर कमी करायची असेल तर ही देखील स्टेप आपल्याला खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही देखील याच पद्धतीने वेगवेगळ्या स्टेप पाहण्यासाठी व करण्यासाठी व फॅट लॉस जर्नीला स्टार्ट करण्यासाठी जर तुम्ही शोधत असाल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करायचा आहे व आपल्या सुंदर फॅट लॉस जर्नीची सुरुवात करायची आहे. नवीन वर्षात जर आपल्याला सुंदर दिसायचे असेल तर माझ्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा, मी तुमची नक्की मदत करेल. तर मी माझा स्वतःचा देखील एक्सरसाइज व डाएट व न्यूट्रिशन घेऊन स्वतःचा 14 किलोचा फॅट लॉस केलेला आहे हेल्दी पद्धतीने आणि गेले 3 वर्ष झालं मी आरोग्य फॅमिलीशी जोडून आहे. आणि तुम्हाला देखील हेल्दी पद्धतीने हेल्दी लाईफस्टाईल जर जगायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर चला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरायचं नाही आणि एक्सरसाइजच्या स्टेप कशा वाटल्या हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर एक्सरसाइज कशी झाली हे नक्की सांगायला विसरायचे नाही.